नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहिरे. आज तुम्हाला असा युनिक असा नाश्ता येणार आहे. आपण ह्या डाळ्या दिसत आहे, तर आधी ह्या सगळ्यात आधी ते डाळ्या टाकलेल्या आहेत. तर त्याच्यात धने पावडर टाकलेली होती. अख्खे धने नसल्यामुळे धने पावडर, जिरं आणि डाळ्या असं हे तिघांचं आपण एकत्र तर हे एकत्र दळून घेणार आहोत. ते बाजूला ठेवलेलं आहे. आणि इथे बारीक उभा चिरलेला कांदा आपण चिरून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर, 1-2 मिरच्या असं चिरून ठेवलेलं आहे. आणि हे थोडंसं मीठ टाकून आणि हे बाजूला ठेवून देणार आहोत. त्याच्यात आपण हे जे मिक्सरमध्ये जे दळलेले होतं डाळ्या वगैरे, तर ह्या घेतलेल्या आहेत आपण आणि ते मिश्रण त्याच्यात कालवणार आहोत. कालवून आणि थोडंसं मीठ लावून आणि एका बाजूला ठेवून देणार आहोत. तर उन्हाळ्यासाठी कांदा खाणं अगदी आवश्यक असतं आणि उन्हाळ्यासाठी हा नाश्ता आहे, कांद्याचाच नाश्ता. आणि आजपर्यंत कोणी अशा पद्धतीने पराठा केला नसेल की आपण हे ज्या डाळ्या आहेत किंवा डाळ आहे, तुम्ही तुमच्याकडे काय म्हणत असतील मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, पण आमच्याकडे हे डाळ्या म्हणतात. तर या ठिकाणी आपण गव्हाचं साधं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यात आता थोडंसं मीठ, थोडंसं तेल असं टाकून घेणार आहोत आणि आपण 4 पोळ्यांची छोटीशी कणिक मळून घेणार आहोत. तर इथे त्याच्यात मीठ आणि तेल टाकलेलं आहे आणि आपण थोडीशी त्याला आता ही कणिक मळून ठेवणार आहोत. तर अगदी छान असा हा सोपा झटकट होणारा नाश्ता आहे. आपल्याला जर पटकन करायचा असेल काहीतरी आणि आपल्याकडे नाश्त्याला नसेल, तर आपल्याकडे जर डाळ्या असतील तर अशा पद्धतीने आपल्याला झटकन नाश्ता होणारा हा नाश्ता आहे. अशा पद्धतीने आपण इथे हे पीठ मळून ठेवलेलं आहे. अगदी छान असं मऊ आहे. 5 मिनटं मळून आणि बाजूला ठेवून द्यायचं आहे तोपर्यंत. हे बघा, आपलं पीठ मळून झालेलं आहे. त्याला थोडंसं वरून तेल लावलं की पीठ छान राहतं, त्याला वरती सुरकुट्या पडत नाही. आणि आपण आज जो नाश्ता करणार आहोत खास उन्हाळ्यासाठी, उन्हाळ्यात कांदा खाल्लेला हा खूप थंड असतो. तर आपलं इकडे ते सारण आपण ठेवलेलं होतं, तर आपण थोडंसं त्याला हळद टाकलेली आहे, थोडंसं तिखट टाकलेलं आहे आणि मीठ आपण आधी टाकलेलं आहे आणि त्याचा असा घट्टसर गोळा तयार करून घेणार आहोत. तर गोळा होत नसेल तर आपण थोडंसं पाण्याचा हात लावून आणि गोळा तयार करून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण इथे हा बघा असा गोळा तयार करून ठेवला आहे. डाळ्या आपण डाळ्यांचं हे केले आणि ह्या डाळ्या ज्या असतात त्या भाजलेल्या असतात, ऑलरेडी त्या भाजलेल्या डाळ्या असतात, त्याचं बारीक कूट तर आपण ते अशा पद्धतीने बाजूला करून ठेवलेलं आहे. इकडे तोपर्यंत आपलं हे गव्हाची कणिक छान अशी मुरली गेलेली आहे आणि आपण 4 लोई करून घेतलेले आहे. तर इथे आपण कोलपाट लाटणं घेतलेलं आहे आणि त्याच्यावर आपण आता बघा अशा पद्धतीने इथे छान अशी छोटंसं लोई घेतलेली आहे आणि छान अशी ही लाटून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण ही थोडीशी मोठी करून घेतलेली आहे आणि हातावर घेऊन आणि त्याच्यामध्ये एक गोळा आपण तिथे सारणाचा तो गोळा भरणार आहोत. हे बघा, या ठिकाणी आपण हा सारणाचा हा गोळा भरला आणि अशा पद्धतीने तो गोळा वाळून घेतलेला आहे छान असा बघा. तर आपल्याला पोळी खायचा जर कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने झटपट नाश्ता आणि पटकन होणार आहे आणि एक चवीला अगदी छान लागतो, अप्रतिम. पूर्ण व्हिडिओ बघा. याच्याबरोबर आपण कसली चटणी करणार आहोत, चटणीसुद्धा मी वेगळी चटणी करणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा, अगदी छान असा आहे हा. बघा, अशा पद्धतीने आपण इथे माझा तवा थोडासा तापलेला नव्हता आणि मी थोडं वरून त्याला थोडं थोडं तेल लावलेलं आहे आणि जास्त तेलाचा वापर केलेला नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण हा पराठा असा छान असा हा रुचकर आणि पौष्टिक हा उन्हाळ्यासाठीचा पराठा झालेला आहे तयार. आणि तुम्ही कणिक मळताना त्याच्यात थोडीशी त्या कणकेत हळदही टाकू शकतात, तीळ टाकू शकतात. माझ्याकडनं तीळ टाकायची होती पण मी विसरून गेली, तर तीळसुद्धा टाकू शकतात. अशा पद्धतीने आपण हा परत दुसरा पराठा तयार झालेला आहे. हा दुसरा पराठा पण आपण असंच शेकून घेणार आहोत. आपल्या इकडे पराठे तयार झाले आणि पराठ्यासाठी आपल्याला चटणी लागणार आहे. तर आपण इथे 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, 4 लसणाचे पाकळ्या घेतलेल्या आहेत, खोबरं घेतलेलं आहे आणि कैरीचे 2-3 तुकडे उरलेले होते माझे, तर ती कैरी घेतलेली, थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत आपण याच्यामध्ये. थोडंसं पाणी टाकून आणि मीठ आपण मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण ही मिक्सरमधून चटणी करून घेणार आहोत. मिक्सरमधली ही आपली चटणी. तर इथे पॅनमध्ये आपण छोट्या पॅनमध्ये जिरं टाकलेलं आहे, तेल टाकलेलं आहे. जिरं छान तडतडलं की आपण त्याच्यामध्ये जे आपण कैरीची जी चटणी होती ती अशी छान अशी परतवून घेणार आहोत. आपण आता याच्यात आपण ती कैरीची चटणी टाकून आणि छान असं 5-1 मिनटं असं छान असं पॅनमध्ये आपण इथे ही चटणी तयार करून घेतलेली आहे कैरीची, अगदी छान चविष्ट. तर पराठ्याबरोबर ही खाल्ली की अगदी छान लागते. तुम्ही पराठ्याला तूप लावू शकतात, पण मी तेलाचा तुपाचा वापर थोडा कमी करत असते, त्याच्यामुळे बघा छान असे आपले पराठे झालेले आहेत आणि अगदी पौष्टिक हे पराठे झाले आहेत कांद्याचे आणि झटकन होणारे ही जी आहे ही चटणी आपली आंब्याची चटणी. तर सध्या आंब्याचं सीझन असल्यामुळे, कैऱ्यांचा सीझन असल्यामुळे आपण ही कैरीची चटणी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कसा वाटला माझा हा युनिक असा हा पराठा, अगदी छान टेस्टी, अगदी छान आलेला आहे आणि चटणी.